Geo Marathi, ते धडक बेधडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, KHANAPUR रोड, Vita. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
एका अल्पवयीन मुलीवर चौघांनी सामूहिक अत्याचार केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. KHANAPUR तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी विट्यातील चौघा जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी विट्यातील गणेश वाघमारे आणि सोमनाथ आवळे या तरुणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तर या प्रकरणात आणखीन दोन आरोपींचा समावेश असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. KHANAPUR तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलीवर चार जणांनी लैंगिक अत्याचार केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. यापैकी गणेश वाघमारे आणि सोमनाथ आवळे या दोघांना VITA पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की VITA येथील गणेश वाघमारे या आरोपीने काही महिन्यांपूर्वी अल्पवयीन मुलीसोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध केले होते. त्यानंतर संशयित आरोपी गणेश याने पुन्हा या पीडित मुलीला माझ्यासोबत घरी आली नाहीस तर तुझ्या घरच्यांना मारून टाकीन अशी धमकी दिली होती. या धमकीनंतर घाबरलेली पीडित मुलगी गणेश वाघमारे याच्या घरी गेली असता पुन्हा त्याने जबरदस्तीने तिच्यावर अत्याचार केला. काही दिवसानंतर पीडित मुलगी आणि तिची बहीण नागेवाडी स्टँडपासून चालत जात असताना आरोपी गणेश वाघमारे याचा विट्यातील मित्र सोमनाथ आवळे दुचाकीवरून तेथे आला. सोमनाथ आवळे याने गाडी थांबवून पीडित मुलगी आणि तिच्या बहिणीला तुम्हाला मी रानात सोडतो असे सांगून दुचाकी घेऊन गेला. रानात गेल्यानंतर सोमनाथ आवळे याने आपले दोन मित्र शरद आणि दिलीप यांना काहीतरी निमित्त सांगून रानात बोलवले. सोमनाथ याचे मित्र असलेल्या शरद आणि दिलीप यांनी देखील पीडित अल्पवयीन मुलीच्या इच्छेविरुद्ध तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे लैंगिक कृत्य केले.
हा सर्व प्रकार होत असतानाच सोमनाथ आवळे हा पीडित तरुणीला मी तुझ्याशी लग्न करेन असं म्हणत होता. मात्र पीडितेने त्याला नकार दिला. पुन्हा दोन्ही मित्र निघून गेल्यानंतर सोमनाथ आवळे याने पीडित तरुणीशी जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी पोलिसांनी विट्यातील गणेश वाघमारे आणि सोमनाथ आवळे या तरुणांना अटक केली आहे. तर या प्रकरणातील अन्य दोन आरोपी असलेले शरद आणि दिलीप यांचा देखील कसून तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अल्पवयीन मुलीवर झालेल्या या सामूहिक अत्याचारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता SANGLI, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, VITA.
Geo Marathi, ते धडक ते धडक.